तर दिवाळीचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि भरपूर जण विचारत होते का कोमल तू हे जे परी बेलाचे ड्रेसेस शिवून घेतलेले आहे का किंवा हे ड्रेसेस तू कुठून घेतलेले आहे. तर हे जे ड्रेसेस, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता 3:25 झालेले आहे. आता मी निघणार, परी बेलाला जायचं आहे स्कूलला आणायला आणि व्हिडिओसुद्धा मी उशिरा सुरुवात करते, कारण की दिवसभर आवरत होते आणि मग म्हटलं चला संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करू. आणि दिवाळीच्या दिवशी ना भरपूर जणांनी मला विचारलं होतं परी बेलाचे ड्रेसेस कुठून घेतलेले आहे, तर त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि भरपूर जणांना ते ड्रेसेस आवडले होते. आणि आज इतकी थंडी वाजते, आता मी हीटर चालू करते अगोदर गाडीमध्ये आणि त्यानंतर मग विचार केला तुमच्यासोबत बोलते. आणि मग कसं गाडी एकदा चालू झाल्यानंतर मग मी बोलणार नाही, गाडी चालवता चालवता शक्यतो मी बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे. पण म्हटलं ॲटलिस्ट चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि खूप हवा चालू आहे, खूप हवा चालू आहे, त्यामुळे ना असं कानाला इतका जोरात असा ना वारा लागतो ना, असं अक्षरशः कान दुखायला लागताय. पण मग मी कॅब घ्यायची विसरूनच गेले, तर म्हटलं जाऊ दे आता. तर चला आता मी निघते आणि बाकीच्या संध्याकाळचं जे रुटीन वगैरे सगळं असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. बापरे, एवढा जबरदस्त वारा आहे ना, अक्षरशः मी गाडीमध्ये बसली होती, गाडी जस्ट आता पार्क केली, म्हणजे गाडी अक्षरशः अशी होत होती एका साईडने आणि डोर ओपन करायला जात होते तर ते डोअरसुद्धा ओपन होत नव्हतं, एवढी जोरात आहे ना हवा येत होती. तर चला आता पोचली आहे मी स्कूलला आणि परी बेलाला घेते आणि बोलते. जस्ट आले मी घरी आणि इतकी जबरदस्त हवा होती, बापरे. आणि मी आले जस्ट आणि मनूने चहा ठेवला होता, टी ब्रेक झालेला आहे, तर मनूने चहा ठेवला तर त्यामुळे मग मला आयता आयता गरम चहा प्यायला मिळाला. बरं वाटतं असं बाहेरून आलो तर चहा वगैरे मिळाला तर छान वाटतं, मी खूप खुश असते तेव्हा. आणि परी बेलाला सांगितलं कपडे वगैरे चेंज करून हँडवॉश करा, त्यांना जेवायला वाढते मी. आणि वरण भात, मटकी बनवलेली आहे, मटकीची सुकी भाजी आणि चपात्या. तर त्या दोघी म्हटलं आम्हाला भात खायचा आहे, तर म्हटलं ठीक आहे. तर त्या दोघींचं आवरून झाल्यावर, आणि परीचं सध्या बुक कलेक्शन एवढं वाढलेलं आहे या एवढ्या कमी वयामध्ये, आणि ते बघून खरंच खूप छान वाटतं. इवन आम्ही कधी बाहेर जरी गेलो ना रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला, तर तिच्या हातात एक बुक असतं नेहमी. तर ती म्हणते मम्मा जोपर्यंत फूड येत नाही तोपर्यंत मी रीडिंग करत बसते, असं कधी कधी ती बुक पण घेऊन जाते. आणि या वयामध्ये रीडिंगची तेवढी आवड बघून खरंच खूप मस्त वाटतं. आणि आता मी जाणार आहे वरतीच आणि ते बुक कलेक्शन स्पेशली मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि भरपूर जणांनी विचारलं होतं की ती कोणत्या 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 बुक रीड करत असते, ते वेगवेगळ्या स्टोरीच्या असतात त्या. आणि मी तसं तुम्हाला दाखवेन, शेअर करेन. आणि ड्रेसबद्दल पण विचारलं होतं तर ते पण दाखवते, पण त्या अगोदर मी चहा घेते.
आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर आहे निलिमा, तर त्यांचा एक कमेंट आला होता, कोमल का ज्यांना बाहेर देशात यायचं आहे तर त्यांनी काय आणलं पाहिजे, तर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतो. तर डिटेलमध्ये एवढं सांगण्यापेक्षा मी शॉर्टकट सांगते. या अगोदर पण मी खूप 3-4 वर्षापूर्वी व्हिडिओ बनवला होता, तर मग मे बी नवीन सबस्क्रायबर्स असतात, नवीन व्हिडिओज बघायला सुरुवात करतात, तर त्यामुळे माहिती राहत नाही आणि ते व्हिडिओ सर्च करतात तर मग ते मिळत नाही. तर मी जेव्हा ऑनेस्टली मी सांगू का, मी जेव्हा 9 वर्षापूर्वी मला इथे यायचं होतं ना, तर मला काहीच माहिती नव्हतं काय आणायचं काय नाही. पण माझ्या मनाला जेव्हा वाटलं ना तेव्हा मी त्या त्या वस्तू घेऊन आले. म्हणजे मिक्सर असो, इडली पात्र असो, परी बेलाच्या बेला तर नव्हती, परीची मेडिसिन, तर आणि स्वयंपाक होईल असे एवढे भांडे मी घेऊन आले होते. सुरुवातीला थोडा थोडा किराणासुद्धा घेऊन आले होते मी, कारण की मला माहिती नाही आहे इथे इंडियन स्टोअर कसं असणार, किती लांब असणार. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगते, तुम्हाला जर यायचं असेल ना, सर्वात अगोदर तुम्ही मिक्सर घेऊन या. इथे मिक्सर मिळतात, पण आपल्या इथे जे मिक्सर असतात ना ते मिक्सर इथे मिळत नाही, कारण की इथले मिक्सर एकदमच नाजूक असतात. मी ग्राइंड करते, पण मला सुरुवातीला मी घेतले होते ना, माझं भारतातनं आणला होता मी, पण तेव्हा खराब झाला होता. इथले पण मी मिक्सर बरेचसे वापरलेले आहे, पण लगेच खराब होऊन जातात. आणि मग परत चार एक वर्षापूर्वी परत सुजाता मिक्सर मी भारतातनं घेऊन आले होते. तर मिक्सर आणा, छोट्या साईजचा का असेना पण मिक्सर घेऊन या. त्यानंतर इडली पात्र घेऊन या, इडली पात्र किंवा थोडं स्टीमर छोट्या साईजचं असेल तर ते घेऊन या. थोडीफार भांडी घेऊन या, म्हणजे भात, वरण भात, भाजी पोळी, कुकर घेऊन या. कुकर पण मस्ट आहे, वरण भाताचा कुकर. स्टार्टिंगला जेव्हा येतो तर आपल्याला वरण भाताचा कुकर लावला तरी लगेच होऊन जातं, कारण की बाकीचे कामं अरेंज करणं सगळं असतं स्टार्टिंगला. लहान बाळ असेल तुमच्यासोबत तर मेडिसिन्स मस्ट आहे, मेडिसिन्स घेऊन या. परत वर्षभराचे जे मसाले असतात थोडेफार तर ते तुम्ही घेऊन या. जर पॉसिबल झाला तर थोडाफार किराणा जरी आणला तरी चालेल. आता इथे तर सगळं अवेलेबल असतं सगळं. युरोपमध्ये यायचं आहे तर आता सध्या तरी ना भरपूर गोष्टी अवेलेबल झालेल्या आहेत, पण जेव्हा मी आले होते ना तर एवढ्या सगळ्या गोष्टी काय अवेलेबल नव्हत्या. इवन 2च इंडियन स्टोअर होते, आता तर 5-6 इंडियन स्टोअर झालेले आहे लक्झमबर्गला. तर हा डिफरन्स आहे गेल्या 9 वर्षामध्ये. जेवढं पॉसिबल होईल तेवढे ना, जर थंडी असेल तर थंडीचे कपडे तुम्ही घेऊन या, कारण की आता या सीझनमध्ये जर येत असाल ना तर थंडी खूप आहे, फॉल सीझन संपत आलेला आहे, तर मग ग्लव्स घेऊन या, कॅप, लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी सगळे कपडे घेऊन या. इथे पण कपडे मिळतात, पण ट्रॅव्हल करत असाल तर सोबत असू द्या. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे लक्षात ठेवा. पण मिक्सर, कुकर, इडली पात्र, मेडिसिन्स आणि वर्षभराचे जे थोडेफार मसाले असेल तर ते नक्की घेऊन या. हे शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल. चला आता मी परिबेलाचं जे बुक कलेक्शन आहे ते तुम्हाला दाखवते.
तर परिबेलाने सध्या आता त्यांचे जे टॉईज आहे इथे आणून ठेवलेले आहे, मग खेळतात. आणि परी, तू तुझं बुक कलेक्शन दाखवते का?
हा.
ते बघा, एवढे सारे बुक कलेक्शन आहे परीचं.
हे बघ, हे कलेक्शन. हा.
आणि कोणते कोणते बुक, तुझी फेवरेट बुक कोणती आहे परी?
ही असल आणि हे दोघे डेव्हिड विलियम्स.
आणि ही जपानवरनं घेतली होती ना I think?
हा, हे जपानवरून.
बुकचं नाव काय आहे?
The Complete Story of Sadako Sasaki and the Thousand Paper Cranes.
हा, तर बघा एवढे सारे मला कलेक्शन दाखवते बुकचं.
थांब, मी काउंट करू का?
इथून दाखवा असं.
आणि हे बेलाचे बुक आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
आता
मला अजून त्या 4-5 बुक्स आहे म्हणजे खाली आणि ते.
म्हणजे असं तर 25 बरोबर?
नाही, मला 35 आहे.
35 आहे तुझ्याकडे?
हा, कारण खूप आहे काय काय स्कूलमध्ये, कारण मी स्कूलमध्ये पण रीड करते ना.
हो, तर पूर्ण टोटल परीकडे 35 बुक्स आहे.
हा.
आणि बघा, ती ना रात्री झोपते ना तर किती मिनिट रीडिंग असेल? 30 मिनिट्स ना, कधी कधी 1 आवर पण करते.
नाही, टीचर म्हणले की ना 30 minute, at least 30 minutes read लागेल, पण मी 1 आवर करत असते.
रीड 1 आवर करते. कधी तिला झोप नाही आली ना लवकर तर मग ती काय करते, बुक रीड करत बसते.
हा.
आणि ती गोष्ट मला खरंच खूप आवडते. मला ना ती गोष्ट कधीच सांगू का, ती सांगावी नाही लागली का तू अभ्यासच कर, बुक रीड कर, ती आवड निर्माण तिच्या स्वतःमध्ये झालेली आहे. म्हणून आहे ना आम्ही काय करतो, तिला जर हा घेऊन ये.
मी ते बुक्स घेऊन येऊ का मी? येतच आहे.
हे बघा ना, तोपर्यंत आम्ही कधी सांगितलं नाही, तिच्या मनाने ना ती रीड करते. आम्ही ना बुक्स पण तिला ना कधी कधी गिफ्ट देत असतो. तर ही गोष्ट बघून खरंच खूप चांगलं वाटतं. इथपर्यंत मागच्या वेळेस आहे ना तिला म्हटलं इथे अरेंज कर. नॉर्मली तिने ह्या साईडला ठेवली होती बुक, या सगळ्या बुक्स तिने या साईडला ठेवल्या होत्या. तर तिला म्हटलं असं अरेंज कर म्हणजे तुला पटकन शोधता येईल कोणती बुक घ्यायची तुला. आता बघा या दोन अजून बुक्स आहे, तर या पण ती रीड करते. आणि रीड करून झाल्याच्या नंतर मध्ये स्टॉप करायचं असेल तर ती एक जे पेज आहे ते फोल्ड करून ठेवते.
हे बघ, हे बघ, या पेजवरती असं दिसतं, मग ते दिसतं.
असं हे बघा, असं फोल्ड करून ठेवते ती, म्हणजे दिसतं.
आणि परवा ही बुक रीड करतो आणि काल संपले.
परवा करत होते म्हणजे 2 डेज मध्ये झाल, संपली आहे.
संपले.
बघा हे पूर्ण तिने जी बुक आहे 2 डेज मध्ये फिनिश केलेली आहे. गुड जॉब परी. तर हे कलेक्शन मला तुझं दाखवायचं होतं बुकचं, आणि तिला खूप छान वाटतं.
हे
आणि ती म्हणते मला अजून मोठी लायब्ररी करायची आहे, मोठी लायब्ररी करायची आहे बुकसाठी. म्हणजे मला जेव्हा टाइम मिळणार ना तर तेव्हा मी
हा
वेगवेगळ्या टाईपचे बुक्स घेणार आणि रीड करणार ना.
हा, पण आता ना मला बुक शेल्फ नाही आहे ना, म्हणून मी हेच यूज करते. पण ते आम्ही येतं ठेवलं होतं, पण ते खूपच छोटे ना.
हो, आता मी ते सांगितलं त्यांना का, मी ते सांगितलं त्यांना का परीने इथे ठेवलं, मग मी नंतर असं अरेंज केलं म्हणजे तुला इझिली घेता येईल ना.
हा.
तर हे बघा असं आहे आमच्या परीचं बुक कलेक्शन. आणि हे बुक कलेक्शन कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
तर चला आता जायचं खाली बाबू. आणि तुझे ड्रेसेस पण विचारत होते भरपूर जण, दाखवते मी थांब. तर दिवाळीचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि भरपूर जण विचारत होते का कोमल तू हे जे परिबेलाचे ड्रेसेस शिवून घेतलेले आहे का, किंवा हे ड्रेसेस तू कुठून घेतलेले आहे. ते हे जे ड्रेसेस आहे ना माझ्या मम्मीने घेऊन आले होते परिबेलासाठी भारतामधून. आता ती पहिल्यांदा इथे येणार होती तर मग परिबेलासाठी पर मनूला छान शर्ट घेऊन आली होती, परिबेलाचे हे छानसे कपडे घेऊन आली होती. तर ती म्हणते आता मी येते तर परिबेलासाठी सुद्धा काहीतरी घेऊन येते. आणि तुम्ही बघितलं एवढं सगळं सामान सुद्धा घेऊन आली होती मम्मी. तर मम्मीने आणलं होतं ना हे, तर मग मी विचार केला होता दिवाळीच्या दिवशीच मग परिबेला हा ड्रेस घालणार, कारण की नवीन ड्रेस होता, ऑफकोर्स मम्मीने आणला होता माझ्या, आणि इतका आवडला होता मला. महत्वाचं म्हणजे याचा पॅटर्न वेगळा होता एकदम, म्हणजे हा ड्रेस ना थोडासा असं साऊथ इंडियन टाईप आहे. तर मोस्टली ना मी बघते त्यांचं काय असं सण वगैरे असायचे ना तर असे ते फ्रॉक मुली स्पेशली ना असे फ्रॉक्स वगैरे ना ते घालताना दिसतात. तर हा पॅटर्न मम्मीने आणला होता तर मला तर काय दाखवलं नव्हतं, म्हणजे असं व्हिडिओ कॉल करून जेव्हा ती शॉपिंग करत होती तेव्हा. पण आल्याच्या नंतर म्हटलं परिबेलासाठी, मम्मीने सांगितलं आल्यानंतर परिबेलासाठी बघ हे आणले. तर त्या दोघींना इतकं छान दिसत होतं. आणि महत्वाचं मम्मीने सांगितलं हे एक साईज मोठी आणलेली आहे तर मग चांगलं आहे. म्हणजे मुलींचं कसं वाढतं वय आहे, उंची पण वाढते, तर मग कपडे पण लवकर छोटे होतात. पण मग थोडी एक साईज मोठी आणली ना तर मग कसं 1-1.5 वर्ष 2 वर्ष ऍटलीस्ट घालता येतं त्यांना. आणि हे जरी छोटे जरी झाले लेंथनी तरी पण काही हरकत नाहीये, पण वरच्या साईडने ना असे व्यवस्थित आले ना तर ते महत्वाचं. परी आणि बेलाला आम्ही नेहमी तुम्हाला माहिती आहे सेम ड्रेसेस घेतो आणि हे मम्मीला सुद्धा माहिती आहे माझ्या, म्हणून मम्मीने ड्रेस आणले ना तर मग परी बेलाला सेमच आणले. आणि फोटोज इतके सुंदर आलेले आहे या ड्रेसवर परिबेलाचे. आणि तुम्हाला माहिती आहे परिबेलाचे हे सगळे जे फ्रॉक्स आहे हे व्यवस्थित असे ठेवलेले आहे. आता हे जे फ्रॉक्स, हे जे ड्रेसेस आहे हे मी वेगळ्या ठिकाणी ठेवणार आहे, कारण की इथे आता जास्त अडचण नको, भरपूर ड्रेसेस आहे. आणि हे पण आता तुम्हाला माहिती आहे आता पाऊस वगैरे सुरू झालेला आहे ना, तर परिबेलासाठी ना हे रेनकोट सुद्धा आणलेले आहे बघा. दोघींना सेम रेनकोट घेऊन आलेले आहे पिंक कलरचे बघा.
Louis Vuitton.
<laughs> तर दोघींना सेम आणलेले आहेत. आता दोघींना आता मी कधी कधी हे पण वापरते, जास्त पाऊस असतो स्नो असतो त्यावेळेस स्वेटर पण असतं, पण हे घालते कारण की वॉटरप्रूफ असतं ना त्यामुळे.
हा मग थर्सडेला सायन्स सेंटर आणि पाऊस येताव घालू का?
हो त्यावर घालून घ्या. ओके चला आता हे जे आहे व्यवस्थित घडी घालून ठेवते आणि आता बाकीचं पण आवरून घेते.
हा, बाय.
बाय. मनोजला हा लच्छा पराठा खायचा आहे, तर आता मी गरम करते. आणि हे मी पराठ्यांचे पॅकेट कधी कधी आणून ठेवते. हा एक केरला पराठा असतो, हा लच्छा पराठा असतो, कधी कधी मेथी पराठा असतो. इमर्जन्सीमध्ये समजा भाजी बनवली, चपात्या बनवायच्या आहे पण वेळ मिळत नाहीये, पटकन बाहेर पण जायचं आहे किंवा किंवा आता आहोत घरात, कधी कधी खूपच कंटाळा आला तर मग हे इमर्जन्सीमध्ये बरं पडतं. आणि आता परिबेलाला नेक्स्ट वीकमध्ये सुट्ट्या सुद्धा लागणार आहे. तर नॉर्मली आम्ही कसं फिरायला जातो वेकेशनला, आता वेकेशन स्टार्ट होणार आहे तर फिरायला सुद्धा जातो. तर मागच्या वर्षी आम्ही कुठे गेलो होतो? माल्ताला. बरोबर माल्ता, कारण की ऑक्टोबर दिवाळी होती आणि आम्ही मागच्या वर्षी धनत्रयोदशीच्या दिवशीच आलो होतो माल्तावरनं. त्याच्या अगोदर 2 वर्षापूर्वी आम्ही गेलो होतो ऑस्ट्रियाला आणि फॉल सीझन होता. तर तुम्ही बघितलं फॉल सीझनमध्ये ऑस्ट्रिया किती सुंदर दिसत होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या, पण यावर्षी आम्हाला माहिती नाही जाणार आहे का नाही जाणार आहे आम्ही. आणि आता या वर्षी आम्ही एवढं फिरलो आहोत आणि 1 वीकची सुट्टी असते फक्त. असं बघितलं तर 5च दिवस सुट्ट्या असतात, सॅटर्डे संडे 2 दिवस ते नॉर्मली ॲड होतात, म्हणजे असं आठवड्याची सुट्टी असते. पण मग असं माहिती का, असं खूप आता एवढं फिरलं ना, असं लगेच इच्छा होत नाही बाबा. पहिले तरी असं खूप गॅप असेल फिरण्याचा वगैरे तर वाटायचं नाही आता कुठेतरी जावं, थोडंसं फ्रेश वाटणार. पण आता आहे ना अशी लवकर इच्छा होतच नाहीये का फिरायला कुठं जायचं, कारण की आता एवढं फिरलो आहोत. या अगोदर पण आम्ही तुम्ही बघितलं आम्ही जपानला कोरियाला गेलो होतो. त्यानंतर मग मम्मी आली होती तर ती तेव्हा आम्ही एवढं फिरलो. त्यानंतर अशी काही इच्छाच होत नाही. हा ठीक आहे, 1-2 दिवसासाठी तर गोष्ट वेगळी आहे, कधी प्लॅन करू शकतो, पण असं लगेच ॲज सच असा काही प्लॅन होत नाही आमचा. तर पण नॉर्मली असं असायचं, फॉल सीझन असला का तेव्हा आम्हाला असं वाटायचं नाही जाऊ. त्याच्यानंतर मग मला असं वाटतं सप्टेंबरमध्ये नाही, हां टर्कीला गेलो होतो, ते तर 3 वर्षापूर्वी, 3-3.5 वर्षापूर्वी, पण तेव्हा फॉल सीझन नव्हता. मे बी आम्ही तेव्हा सप्टेंबरला गेलो होतो का फर्स्ट वीकला, आठवत नाही आता एवढं. पण आता एवढी काय अशी काही इच्छा होत नाही फिरायला. पण वेगवेगळ्या गोष्टी दाखवायला आवडतात आणि खूप काही गोष्टी मी आणि मनोजने तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि भरपूर असे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांना आपले ट्रॅव्हलचे सुद्धा व्हिडिओ खूप आवडतात. कोणाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडतात, कोणाला ट्रॅव्हलचे व्हिडिओ आवडतात, कोणाला रुटीनचे व्हिडिओ आवडतात, कोणाला रेसिपीजचे व्हिडिओ आवडतात आणि मिक्स असतात त्या गोष्टी. पण जे ट्रॅव्हलचे ब्लॉग बनवतो तर ते ज्यांना खूप जास्त आवडतात तर ते आवर्जून बघतात, त्यांना असे वेगवेगळे देश बघायला मिळतात. आणि ते नेहमी मला कमेंट करतात का कोमल तुझ्या नजरेतनं आम्ही ना हे देश बघत आहोत. तर तेव्हा खूप खूप चांगलं वाटतं आणि आम्हाला सुद्धा खूप चांगलं वाटतं, कारण की आम्ही या गोष्टी ना तुमच्यासोबत शेअर करतो म्हणून. आणि मनोजला, मला तर आवडतं पण माझ्यापेक्षा जास्त मनोजला खूप जास्त ट्रॅव्हल करायला आवडतं, तर वेगवेगळ्या गोष्टी करायला आवडतात. आता आपलं युट्यूब फॅमिली, आपलं युट्यूब चॅनलला तर आता 5 वर्ष झालेले आहेत, पण त्याच्या अगोदरपासून ट्रॅव्हल करतो तेव्हा युट्यूब चॅनल नव्हतं, म्हणून काही बाकीचे जे देश आम्ही फिरलो आहोत तर ते तुम्हाला दाखवता आले नाही आम्हाला. आणि असं संध्याकाळीच मी ब्लॉग सुरू केला आणि कधी कधी असं होतं का दिवस निघून जातो आणि मग होत अरे आपल्याला व्हिडिओ शूट करायचा आहे आणि डेली ब्लॉगची सुद्धा वाट बघत असतात.
तर हा असा छोटासा व्हिडिओ होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला ज्यांचे ज्यांचे प्रश्न आले होते ना ते मी कव्हर केलेले आहे. ड्रेसबद्दल विचारलं होतं तर त्याबद्दल सांगितलं, परीच्या बुकबद्दल मी सांगितलं तुम्हाला. त्यानंतर मला ती कमेंट आली होती ना ती तर मी अगोदरच तुम्हाला दाखवली होती का त्यांनी विचारलं काय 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 घेऊन यायचं, तर ते पण मी शॉर्टकटमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. I hope तुम्हाला नक्कीच हेल्प होईल इथे येण्यासाठी. आणि काळजी घ्या व्यवस्थित, सगळ्यांनी ट्रॅव्हल करा. ऑल the best तुमच्या फ्युचरसाठी. आणि हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.